जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या हालचाली आता जोरात सुरू झालेल्या आहेत. प्रत्येक मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण अहमदपूर latur या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकी राजकीय घडामोडी काय घडत आहेत आणि काय हालचाली चालल्या आहेत याचा आपल्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा आपण या ठिकाणी सादर करत आहोत. त्याचा लेखाजोखा आपण या ठिकाणी मांडत आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. एक आठवण म्हणून सांगतो की जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत latur जिल्ह्यातील अहमदपूर विधानसभा मतदारसंघ. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 236 आहे. अहमदपूर मतदारसंघात latur जिल्ह्यातील अहमदपूर आणि चाकूर या दोन तालुक्यांचा समावेश होतो. पूर्वी हा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये होता. भारतीय परिसीमन आयोगाच्या अहवालानंतर अहमदपूर विधानसभा मतदारसंघ latur लोकसभा मतदारसंघात जोडण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाबासाहेब मोहनराव पाटील हे अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. अहमदपूर चाकूर हा अपक्षांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु 2019 ला अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील यांनी येथे गुलाल उधळलेला आहे. अहमदपूर चाकूर येथे 4 वेळा काँग्रेस आणि तब्बल 8 वेळा विरोधी पक्षाचा आमदार या ठिकाणी निवडून येत होता. 2014 मध्ये मोदी लाट असतानाही अहमदपूर चाकूर येथे अपक्ष म्हणून उभे राहिलेल्या उमेदवाराला निवडून देण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामध्ये गेले. त्यामुळे बाबासाहेब पाटील यांचे विरोधक माजी आमदार विनायक पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अहमदपूर चाकूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विनायक पाटील अशी लढत होईल असं दिसत आहे. अहमदपूर चाकूर येथे कोणत्याही रोजगाराची संधी नाही, तसेच इथे पाण्याचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात बिकट आहे. त्यामुळे तेथे उजाड शेतमाळरान अशीच अवस्था पाहायला दिसते. येथे पडतो तो फक्त घोषणांचा पाऊस आणि घोषणांचा पाऊस पडला की तिथून निवडणूक जिंकल्या जातात. परंतु अहमदपूर चाकूर येथे कोणताही चांगला विकास झालेला दिसत नाही. त्यामुळे इथे सतत कोणाच्या ना कोणाच्या पक्षाचा आमदार निवडून दिला जातो, परंतु मतदारांच्या अपेक्षा मात्र या उमेदवाराकडून पूर्ण होत नाही. 2009 मध्ये इथे रासपकडून बाबासाहेब पाटील तर काँग्रेसकडून विनायक पाटील अशी लढत झाली. परंतु 2009 मध्ये काँग्रेसला डावलून अहमदपूर मतदारांनी रासपचे बाबासाहेब पाटील यांना निवडून दिले. त्यानंतर 2014 मध्ये बाबासाहेब पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हे अहमदपूर चाकूर येथील मतदारांना आवडलेले नाही म्हणून 2014 मध्ये अपक्ष म्हणून उभे राहिलेले विनायक पाटील हे विजयी झाले.
2019 ला विनायक पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदर भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेशही अहमदपूर चाकूरकरांना आवडलेला नाही, त्यामुळे त्यांनी 2019 ला राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील यांना पुन्हा निवडून दिले. 2019 ला असेच वाटत होते की विनायकराव पाटील हे पुन्हा एकदा जिंकून येतील, परंतु भाजपमधील अंतर्गत नेत्यांनीच विनायकराव पाटलांना मदत केली नाही अशा चर्चा रंगलेल्या आहेत. त्यामधील दिलीपराव देशमुख यांनी बंडखोरी केली आणि मतदान फिरवले, यामुळे बाबासाहेब पाटील यांचा फायदा झाला आणि 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील या ठिकाणी निवडून आले. हे सर्व पाहता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अशीच निवडणूक पाहायला भेटेल. तर बाबासाहेब पाटील हे अजितदादा पवार गटात गेल्यामुळे येथील मतदारसंघ त्यांच्यावरती काहीसा नाराज आहे. परंतु बाबासाहेब पाटील यांची कारखानदारी, शिक्षण संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यावर एक हाती होल्ड आहे. तसेच ते सध्या सत्तेत असल्यामुळे त्यांना विकास कामासाठी भरभक्कम निधी आणलेला आहे, परंतु निधी आणूनही कामे झालेली दिसत नाहीत, कारण तेथे अजूनही डोंगरी तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, स्थलांतराचा प्रश्न यांचा तोडगा काढलेला दिसत नाही. तसेच नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराचा पाठीशी बाबासाहेबांना अवघा 3000 लीड देण्यात यश मिळालेलं आहे. त्यामुळे इथे वाटतं आहे की बाबासाहेब पाटील यांना ही निवडणूक जड जाणार आहे. तर अहमदपूर चाकूर येथील दलित, मुस्लिम, वंजारी आणि धनगर मतदार कोणाच्या बाजूने राहणार हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. यावरती निकाल अवलंबून राहणार आहे असं म्हटलं तर आपल्याला वावगं ठरणार नाही. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की अहमदपूर येथे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कोण गुलाल उधळेल? हा होता आमच्या प्रतिनिधींचा रिपोर्ट, पण तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना पाहण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला इतर व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.